shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नातीसाठी चॉकलेट आणण्याकरिता दुकानात जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील मणिगंठण धूम स्टाईलने लांबविले. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास पाईपलाईन रोडवरील श्रमिक नगर परिसरात घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तोफखाना पोलिसांनी सावेडी उपनगरातील अवैध कॅफे, हुक्का पार्लर, जुगार अड्ड्यांवर शनिवारी छापे टाकत कारवाई केली. यावेळी कॅफेत असलेल्या तरुण तरुणींनाही ताब्यात घेण्यात आले. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी अवैध धंद्यांविरोधात मोहीम उघडली आहे. त्यांनी शुक्रवारी प्रभारी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कारवाया करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी सावेडी उपनगरातील अवैध व्यवसायाविरोधात मोहीम उघडली आहे. नगर शहरातील बहुतांश रिक्षा गॅसवर चालतात. गॅस टाकीची 5 वर्षातून एकदा चाचणी करणे बंधनकारक असते. रिक्षा चालक मात्र टाकीची चाचणी न करता 1,500 ते 2,000 बोगस प्रमाणपत्र घेऊन RTOत सादर करतात. अशा प्रकारे हजारो बोगस प्रमाणपत्र देण्यात आले असून RTOचे कर्मचारी हे प्रमाणपत्र खरे की खोटे याची खतजमा करत नाही. हे विशेष. जीवे मारण्याची धमकी देत एका 17 वर्षीय मुलीवर वेळोवेळी अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. हा प्रकार मे 2023 ते फेब्रुवारी 2024 या दरम्यान घडला. या प्रकरणी कुंडलिक लांडे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. नगरमध्येही दररोज पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे शहरात व उपनगरात रस्त्यालगत पाणी साचत आहे. या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती होत असून त्यामुळे नागरिकांना आरोग्याचा धोका निर्माण होत आहे. तसेच साचून राहिलेल्या पाण्याच्या डबक्यांमुळे डासांमुळे साथीचे आजार वाढले आहेत. तसेच राज्यातील अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालंय. त्याच पार्श्वभूमीवर नगर शहरातील सीना नदीला देखील गतवर्षी पूर येऊन नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.